अयोध्येतील राम मंदिरात प्राणप्रतिष्ठा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याला अनेक सेलिब्रिटींनी सुद्धा उपस्थिती लावली आहे. अगदी बिग बींपासून ते थलैवा रजनीकांतपर्यंत सगळे सेलिब्रिटी आज अयोध्येत दिसले आहेत.
अयोध्येतील भव्य राम मंदिरात रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा थाटामाटात संपन्न झाला. या सोहळ्यात बॉलिवूड कलाकारांची मांदियाळी पाहायला मिळाली. थलाइवा रजनीकांत, बिग बी अमिताभ बच्चन, अभिषेक बच्चन, चिरंजीवी, RRR सिनेमात रामाच्या भूमिकेत दिसलेला अभिनेता रामचरण, आलिया भट्ट, रणबीर कपूर, कतरीना कैफ, विकी कौशल, कंगना रनौत, रोहित शेट्टी, माधुरी दीक्षित, शंकर महादेवन, सोनू निगम, अनुराधा पौडवाल, आयुष्मान खुराना, जॅकी श्रॉफ, अनुपम खेर, हेमा मालिनी, अपकमिंग सिनेमा सावरकरांची भूमिका साकारणारा अभिनेता रणदीप हुडा असे बॉलिवूडसह दाक्षिणात्य सिनेसृष्टी गाजवणाऱ्या कलाकारांनी या सोहळ्याला उपस्थिती लावली. अयोध्येत झालेल्या या नेत्रदीपक सोहळ्यामध्ये पीके सारखा सिनेमा बनवणारे दिग्दर्शक राजकुमार हिरानी, क्रिकेटर सचिन तेंडुलकर, अनिल कुंबळेचीही या सोहळ्याला विशेष उपस्थिती होती. त्यामुळे स्टार मंडळी रामाच्या दर्शनासाठी जमिनीवर उतरल्याचा अनुभव आला.
Of course, yes, it's a God's given opportunity to my family, and we are so overwhelmed. We are really very happy to be here.
से वाकई पत्थर के अंदर राम आ गए। उनके चेहरे पे मुझे ऐसे लगा जब मैं देख रहा था तो मुस्कुराहट छलक रही थी, उनके आंखों से प्यार हम पर बह रहा था. बहुत भावुक हुआ, पूरे परिवार के लिए बहुत आशीर्वाद, बहुत प्यार, बहुत ब्लेसिंग मांगी और सबसे बड़ा आशीर्वाद ये मांगा कि आप बुलाते रहिए, बुलाते रहिए और पूरे सह परिवार यहाँ आएंगे.
या सोहळ्यात सहभागी बॉलिवूडची क्वीन कंगना रनौतच्या एका व्हिडिओनं लक्ष वेधलं. रामलल्लाचा प्राणप्रतिष्ठा सोहळा सुरू असताना हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्यात आली. यावेळी कंगनानं जोरदार घोषणाबाजी सुरू केली.
ये दोनों हेलीकॉप्टर अर्थात electronic media, print media, social media, YouTubers सब वहीं पर एकत्रित.
भव्य दिव्य अशा या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात अभिनेता अक्षय कुमार कुठे दिसला नाही. शिवाय क्रिकेटर विराट कोहली आणि धोनीचीही झलक दिसली नाही. सोबतच काही स्टार्सना या सोहळ्याचं निमंत्रण दिलं नसल्याचंही समोर आलंय. ई टाइम्सच्या वृत्तानुसार बॉलिवूडचा बादशाह शाहरुख खानला राम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं निमंत्रण पाठवलं नव्हतं, तर बॉलिवूडचा भाईजान सलमान खान, आमिर खानलाही सोहळ्यासाठी निमंत्रण नव्हतं. पठाण सिनेमाच्या वेळी जिच्या बिकिनीवरून वाद झाला त्या दीपिका पदुकोण आणि तिचा नवरा रणवीर सिंग यांनाही आमंत्रित केलं नव्हतं. सैफ अली खान आणि करीना कपूरही यावेळी दिसले नाही.
शिवाय राम मंदिरासाठी आंदोलन उभारणारे भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी वातावरण बदलामुळे सोहळ्यासाठी येऊ शकत नसल्याचं ऐनवेळी जाहीर करण्यात आलं. देशातील 4 शंकराचार्यांनी आपण सोहळ्यासाठी येणार नसल्याचं आधीच सांगितलं होतं. पण अयोध्येत संपन्न झालेल्या रामलल्लाच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्यात राजकारण, क्रीडा, उद्योग, मनोरंजन विश्वातील दिग्गजांनी हजेरी लावली. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.